नमस्कार मित्रांनो, आज आहे नाईन्टी डे चॅलेंजचा डे सिक्स. तर आता मी चाललोय मामाकडे. आयुष वगैरे येतात. आयुष आयुष आहे मागे आणि मामाकडे चाललोय. तर आमचं काम आहे, व्हिडिओ वगैरे बनवायचा वाटते मामाला, बघू आता. तर आता मी चाललोय मामाकडे, बघू आता किती वेळ लागतो, काय विषय आहे. तर आज काय विषय करायचा का काय समजत नाही. काल तर शूट केला मी, बरंच शूट केलं काल. आयुष कुठे राहिला?
विडा काय
मामा आहे का तिथं? मामा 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 हे. मामा, ओय. हिची ठीक आहे होय. सरला सामीना ना मामा तिथं तुम्ही. मामा काय विषय आज?
हाजरी चिकन.
ना वा ताडबळ निघते आज. हा ताडबळ निघते आज, झाले काम. तर गाईज गुड्डू
माझ्या इकडे.
करो तिथे आहेत मोठा बोय आणि भात येते म्हणा. तसा ते तीन चिकन पकोडे मावशीकडून जाऊन आणल्यात मी, मस्त खाणार आहात तुम्ही. आता मी जेवतो, तर आपण नंतर भेटू. गाईज आता मी आलेलो केस कापायला इकडे, गाडी इकडे लावलेली. आता माझा प्रिंटआउट पण घेऊन टाकतो. केस तर कापल्यात, तर मामाला आवाज देतो. तर मामाच्या दुकानात होतो. काय रे मामा, चल चाललो मी. आता मी चाललोय आयुषकडे आणि मी केस वगैरे कापून आलोय आणि केस वगैरे कापून आलेले आहेत आम्ही.
तर काय, आता आम्ही चाललो आहे आयुषकडे. कापलेलं आहे.
बघा मस्तपैकी छोटे छोटे केल्यात.
अजिबात नाही दिसत.
उद्या मी चिकना चमेली होणार आहे, दाढी वगैरे काढणार आहे.
अय,
सो
फोन गेले.
अरे हिला काय आलं पाहिजे. तर आता आम्ही चालल्यात. आया तुला घेऊ काय?
आया मेन हा ये.
ए हा ब्लर.